Prashant तुमच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. तर आज आम्ही बनवत आहे पालक पनीर. त्यासाठी तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, त्याला भाजून घेत आहे व्यवस्थित.
कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण पेस्ट.
कांदा, टोमॅटो, अद्रक लसूणची पेस्ट आता टाकतोय. त्याला चांगली मिक्स करून घेतोय कांद्यामध्ये, कांद्या आणि तेलमध्ये चांगली मिक्स करून एकत्र करून घेतोय. त्याच्यामध्ये हळद ॲड करत आहे,
चटणी,
लाल तिखट ॲड केलं आहे, मिक्स करून घेते चांगलं. आज घरी बनत आहे गुरुवार स्पेशल पालक पनीर.
पालक,
पालक त्याच्यामध्ये ॲड करून घेतलेले आहे. पनीर त्याच्यामध्ये पनीर ॲड करून घेणार आता. पालक पनीर घरी बनवला आज पालक पनीर. कोणाकोणाला आवडतं पालक पनीर नक्की कमेंट करून सांगा. माझ्या मोठ्या मुलगीला पण पालक पनीर भरपूर आवडतं. चवीनुसार मीठ ॲड करत आहे.
जेव्हा शिजल तेव्हा.
घरी खीर पण बनवलेली आहे आज, शेवयाची खीर. गोडीडाळ पण बनवलेला आहे, गोडीडाळ,
गावठी भात.
गावच्या तांदळाचा भात.
ह्याच्यात मीठ बघा, मीठ.
तुम्हाला हे करता येत नाही, ते थांबून थांबून नाही, कंटिन्यू बोलत राहायचा. झालाय काय? मीठ लागलाय काय? शिजाय पाहिजे आता. त्याच्यातलं पनीर राहील ना, दाखवायचे.